हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
आता प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला काही ना काहीतरी प्रूफ द्यावं लागतं. म्हणजे असं आहे की ज्याची सत्याची बाजू आहे त्याला जास्त एक्सप्लेन करावं लागतं आणि खोटं सांगणारा खूप ओरडून ओरडून सांगत असतो आणि ते लगेच पटतं सुद्धा की काय मला माहिती नाही. बघावं, कुणाची रेष पुसून लहान करण्यापेक्षा आपली रेष एवढी मोठी करावी की आपोआपच ते मोठेपण आपल्यामध्ये येतं. वरिष्ठांना सगळ्यांना समजून सांगणं सोपं आहे का? त्यासाठी काय काय केलं त्यांनी? हेलिकॉप्टरमधनं घेऊन आले, वरून सगळं क्षेत्र दाखवलं, ट्रेनसाठी त्यांना कन्व्हिन्स केलं, पाण्यासाठी कन्व्हिन्स केलं, फंडसाठी कन्व्हिन्स केलं. अजून खासदारांनी तुमच्या सगळ्यांसाठी काय केलं पाहिजे? कदाचित कार्यक्रमाला उशिरा येतात, नारळ फोडणं होत नाही आणि मग नारळ फोडला नाही म्हणून विरोधक जाऊन आणि वेगळा कार्यक्रम करतात आणि मग आम्हाला सांगावं लागतं, अरे हे काम आमच्या दादांनी आणलेलं आहे. नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, माझ्या सासऱ्यांसारखे असलेले तात्या निकम वकील साहेब, भैयासाहेब माझे दीर, भारतीय जनता पार्टीचे सगळेच पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि नायकोमवाडीचे उपस्थित असलेले सगळेच ग्रामस्थ आणि आजूबाजूच्या गावातनं आलेले सुद्धा, तुम्ही सगळेजण दादांची वाट पाहताय, बरोबर आहे ना? पण तुमच्या दादांची आणि तुमच्या खासदार साहेबांची एक अशी मोठी गंमत आहे, काम करायला सगळ्यात पुढे असतात, असतात की नाही? म्हणजे इथे यायच्या आधी त्यांचं पत्र पोचलेलं आहे, म्हणजे प्रिंटआउटच दिलेले आहेत तुम्हाला सगळ्यांना की नायकोमवाडी तर नुसती एम I D C साठी म्हणून प्रसिद्ध तर होणारच आहे, पण त्याचबरोबर जो पाण्याचा प्रश्न होता, जो अगदी जयकुमार शिंदेनी डिटेल्समध्ये सांगितलेला आहे आणि त्याचे सगळे डॉक्युमेंटरी प्रूफ तुम्हाला दिलेले आहेत, दिलेले आहेत ना? आता तुम्ही फक्त ते वाचायचं काम करायचं आणि थोडं थोडकं नाही आहे ते काम, सव्वाशे कोटीचं आहे. किती? सव्वाशे कोटीचं काम आहे ते. आता गंमत अशी आहे, पत्रकार बंधू पण सगळे इथंच आहेत, सगळ्या गोष्टीला खासदार साहेब डॉक्युमेंटरी प्रूफ देतात, बरोबर आहे ना? पुस्तकं छापून घेतली, त्याच्यामध्ये सुद्धा कशी कशी पत्र आली, कुठून कुठून पाणी येणार आहे, त्याचे नकाशे सकट सगळं दिलेलं आहे. कॅलेंडर छापले नवीन वर्षाचे, त्याच्यामध्ये सुद्धा सगळी माहिती दिलेली आहे. आत्ता तुमच्यासाठी पाणी आणलं तर त्याचे प्रिंटआउट्स तुम्हाला दिलेले आहेत, दिलेत की नाही?
आता प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला काही ना काहीतरी प्रूफ द्यावं लागतं. म्हणजे असं आहे की ज्याची सत्याची बाजू आहे त्याला जास्त एक्सप्लेन करावं लागतं आणि खोटं सांगणारा खूप ओरडून ओरडून सांगत असतो आणि ते लगेच पटतं सुद्धा की काय मला माहिती नाही. कुठे गेले? त्यांनी मगाशी असं सांगितलं की अन्याय सहन करणारा आणि अन्याय करणारा ह्याच्यातला सर्वात जास्त दोषी कोण? आता हे तर मी नाही सांगू शकत, ह्याची उत्तरं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत आणि फारसं काही मी जास्त बोलणार पण नाही, कारण मी किती बोलावं ह्यालाही मर्यादा पडतात ना. पण कसं आहे माहिती आहे का की रणजितदादांची बायको तर मी आहेच, पण मी तुमचे लाडके नेते आहेत ना हिंदूरावजी नाईक निंबाळकर, त्यांची लाडकी सून पण आहे बरं का. त्यांच्या संस्कारात इथं मोठी झालेली आहे, त्याच्यामुळे बोलायचं म्हटलं तर बरंच काही बोलू शकते, पण त्या विषयावर पडण्यापेक्षा आणि कोणाबद्दल काही वाईट बोलण्यापेक्षा आपण काय चांगलं केलेलं आहे, आपल्याला काय करायचं आहे, आपण पुढे बघावं. कुणाची रेष पुसून लहान करण्यापेक्षा आपली रेष एवढी मोठी करावी की आपोआपच ते मोठेपण आपल्यामध्ये येतं. एखादं काम बंद पाडण्यापेक्षा आणि एखादं काम केलं नाही केलं किंवा स्वतःला एक्सप्लेन करत बसण्यापेक्षा आपण तर सगळ्यांना कागदोपत्री प्रूफ देतच असतो, म्हणजे कामाचं प्रूफ देऊन टाकतो. म्हणजे आणि तुमच्या खासदार साहेबांची मोठी दुसरी गंमत काय, कामं करत जातात, कामं करत जातात. मला जर एखाद्या कार्यक्रमामध्ये सांगायचं झालं ना किती कामं केली तर मला अशी हातभर यादी घेऊन बसावी लागेल, इथे एवढ्या कोटीचं काम केलं, तिथं एवढ्या कोटीचं काम केलं, बसल्या बसल्या दहा मिनिटामध्ये सव्वा को सव्वाशे कोटीचा उल्लेख झाला. एम I D C आणली. आता तुम्हीच माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या. तुमचे खासदार लाडके रणजित दादा, रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी ट्रेन आणली ना, जोरात पाहिजे आवाज मला, त्यांना तिथं ऐकू गेला पाहिजे. आणली की नाही? बघितली ना सगळ्यांनी? तुमच्या नेत्यांचं स्वप्न होतं ते. नीरा देवघर किती संघर्ष केला आपल्या नेत्यांनी, पाणी आणलं ना, आणतायत ना, त्याच्यासाठी जो अपुरा पडलेला फंड आहे तो आणतायत ना, आणतायत की नाही? मग आवाजात कसं पाहिजे? हो आणतायत, आणलेला आहे फंड मोठ्या प्रमाणावर. खासदारांचं काम काय असतं? तिथं जायचं, त्यांच्या क्षेत्रातल्या अडीअडचणी समजून सांगायच्या. सोपं असतं का हो एवढा करोडो रुपयाचा फंड आणणं? पाच वर्ष, वय वर्ष किती, पंचेचाळीस वर्षाचे आहेत ते. पाच वर्षातले अडीच वर्ष तर कोरोनामध्ये गेली, काहीच नव्हतं, आपण तर एकमेकांना भेटत पण नव्हतो. या अडीच वर्षामध्ये बावनकुळे साहेबांनी उल्लेख केला त्यांचा की टॉप दहा खासदारांमध्ये आहेत.
आपले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांनी सुद्धा परवा उल्लेख केला जाहीरपणे की लोकप्रतिनिधी कसा असावा तर आमच्या खासदारांसारखा असावा. त्यांच्या त्या बोलण्यामध्ये आणि आमच्या ह्या शब्दामध्ये किती आपलेपण आहे, किती हक्क आहे, हा तुम्हाला ओलावा जाणवला ना, असे संबंध त्याने वरती प्रस्थापित केलेत. म्हणून तुमचे प्रश्न नुसते प्रश्न राहत नाहीत, त्याची उत्तरं सुद्धा पटापट येतात. कारण कुठलंही काम असो, घराचं काम जरी करायचं म्हटलं आणि एक चहाची टपरी टाकायची म्हटली तरी फंड लागतो ना, जागा लागते, परवानग्या लागतात अधिकाऱ्यांच्या, तिथल्या व्यवस्थेच्या, आणि काही जरी बांधायचं म्हटलं तर पैसा तर लागतोच. मग हा पैसा कुठून येतो? तर वरती जाऊन आपल्याला त्यांना समजून सांगावं लागतं, बाजू मांडावी लागते, ती इतकी प्रकर्षाने आणि इतकी मेहनतीने बाजू मांडावी लागते. आणि नुसती मांडावी लागत नाही तर त्याचं सातत्य लागतं, दररोज उठबस लागते. आता अडीच वर्षामध्ये एवढा करोडो रुपयाचा फंड, त्याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला पार्लमेंट चालू असतं, सेशन चालू असतं, महिनोन महिने ते दिल्लीत असतात, शनिवार रविवार इथं येतात, त्यात त्यांचा मतदारसंघ एवढा मोठा, करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस, मानखटाव, इकडं उत्तर कोरेगाव, phaltan. तुमच्या काही लग्नांना ते आले असतील कार्यकर्त्यांच्या, काही लग्नांना आले नसतील, पण ते काय करत होते त्यावेळेला, तर तुमचे हे सगळे प्रश्न मार्गी लावत होते. आणि अडीच वर्षात हे सगळे प्रश्न मार्गी लावणं सोपं आहे का? वरिष्ठांना सगळ्यांना समजून सांगणं सोपं आहे का? त्यासाठी काय काय केलं त्यांनी? हेलिकॉप्टरमधनं घेऊन आले, वरून सगळं क्षेत्र दाखवलं, ट्रेनसाठी त्यांना कन्व्हिन्स केलं, पाण्यासाठी कन्व्हिन्स केलं, फंडसाठी कन्व्हिन्स केलं. अजून खासदारांनी तुमच्या सगळ्यांसाठी काय केलं पाहिजे? मी महिलांचे जेव्हा कार्यक्रम घेत होते ना, त्यावेळेला काही महिला आमच्या कार्यक्रमामध्ये होम मिनिस्टर माहिती असेल ना सगळ्यांना, घेतलेत सगळ्या गावोगावी. एक संस्कृतीचा भाग आहे हळदी कुंकू, आणि ग्रामीण भागातल्या महिलांना थोडासा विरंगुळा, थोडेसे काही आनंदाचे क्षण द्यावे, एवढाच त्याच्या मागचा उद्दिष्ट होता. त्यात पण विरोधकांना प्रॉब्लेम असतो. बायका म्हणायच्या आम्हाला असं सांगितलं की बाबा जायचं नाही कार्यक्रमाला, पण तरी पण आम्ही आलो. हजारो बायका कार्यक्रमांना आल्या, साड्या पण मी भरपूर वाटल्या मुक्त हस्ते, साखर पण भरपूर वाटली वाण म्हणून. माझी एवढीच इच्छा होती की थोडासा गोडवा त्यांच्या आयुष्यामध्ये आमच्या स्वराजनी निर्माण व्हावा. तुमच्या खासदारांना तर साखर कारखान्यासाठी सुद्धा सारखे फोन येतात, त्याच्यावर पण भरपूर टीका झाली. म्हणजे कारखाना उभा राहिला नव्हता तर कारखान्यातनं धूर येतोय अशी नोटीस आम्हाला आली, म्हणजे चिमणी पण उभी राहिली नव्हती अजून. आणि ह्या सगळ्या सगळ्या अडचणींना आम्ही पुरून उरलो. आज सुद्धा तुमचे खासदार साहेबांना फोन येतात, डीपी जळाला. कधी कधी मला असा डाऊट येतो त्यांच्या शेजारी बसल्यावर, आपला नवरा खासदारच आहे ना? म्हणजे इतका आपलेपणा आणि इतका डायरेक्ट कॉन्टॅक्ट. मी दिल्लीत होते त्यांच्याबरोबर आणि कुठल्या तरी ग्रामपंचायत सदस्याचा फोन आला होता की दादा आमचा पंप चोरीला गेला.
मग मी म्हटलं अरे किती तुमची तुमचा संपर्क आहे. कदाचित कार्यक्रमाला उशिरा येतात, नारळ फोडणं होत नाही आणि मग नारळ फोडला नाही म्हणून विरोधक जाऊन आणि वेगळा कार्यक्रम करतात आणि मग आम्हाला सांगावं लागतं अरे हे काम आमच्या दादांनी आणलेलं आहे आणि तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना हे सांगावं लागतं. पण हे सांगणं खरंच गरजेचं आहे का? कुणी का नारळ फोडेना आणि कुणी का काय करेना, तुम्हाला समजलं पाहिजे. आमच्या महिला तर सगळ्या बाहेर पडल्या, त्यांनी ठरवलं अन्याय सहन करायचा नाही, कुणालाही घाबरायचं नाही, कारण का सर्वात जास्त फायदा ह्या सगळ्या योजनांचा त्यांना झालाय. एकीने तर मला फार गमतीने प्रश्न विचारला, नमो ॲप डाउनलोड करत होती ती नरेंद्र मोदींचा, माहिती आहे ना, डाउनलोड केलेत ना. तिने मला असा प्रश्न विचारला, आम्ही इथं डाउनलोड केलंय हे मोदी साहेबांना तिकडे दिसतंय का? मी म्हटलं हो, तुम्ही कधी पाहिजे त्यावेळेला तुमचा फोटो अपलोड करा, त्यांना दिसेल तिथे. इतके मोदी घराघरात पोचलेत आणि आपल्याला काय करायचं आहे, त्यांना साथ द्यायची. आपण दादांना साथ देतो म्हणजे त्यांना साथ देतो. इत वरिष्ठांनी भाजपच्या इतकी साऱ्या योजना आपल्याला दिल्या आहेत, आता फक्त आपल्याला तीन सेकंदाचं काम करायचं आहे, जाऊन कमळाचं बटन दाबायचं आहे. आपल्या दादांच्यासाठी आणि आपल्या मोदीजींसाठी आणि आपल्या फडणवीस साहेबांसाठी त्यांनी भरभरून दिलंय आपल्याला, आणि आपल्याला फक्त तीन सेकंदामध्ये त्याची परतफेड करायची आहे, जेणेकरून राहिलेली जी कामं आहेत त्यांच्या मतदारसंघातली, तुमची phaltan तालुक्यातली, ती आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करता येतील. आणि ह्याच्यासाठी गरज फक्त एवढीच आहे. सारखं सारखं ह्यांच्या तोंडून ऐकलं मी की भूलथापांना बळी पडू नका, कशावर विश्वास ठेवू नका, होणार आहे ते होणारच आहे. जे दादांनी सांगितलेलं आहे ते ते करतात आणि जे करायचं आहे तेवढंच फक्त ते बोलतात. म्हणून तर कुठलाही सत्कार स्वीकारायला किंवा कुठल्याही कार्यक्रमाला ते जास्त वेळेवर पोचत नाहीत, पण तुमची कामं करायला नक्की वेळेवर पोचत असतात. पोचतात की नाही? आता तुम्हाला सगळ्या जणांना माझा एकच प्रश्न आहे, रणजित दादांना साथ देणार आहे ना तुम्ही? मला जोरात ऐकायचंय, हात वर करा आणि तुमच्या रणजित दादांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. थोड्याच वेळामध्ये त्यांचं आगमन होईल ऑनलाईन, कारण का थोड्या वेळापूर्वीच ते तुम्हाला सगळ्यांना लाईव्ह दिसत होते. फडणवीस साहेबांनी त्यांना बोलवून घेतलं होतं आणि तिथंही ते तुमच्या कामासाठीच गेले होते. मी म्हटलं ना, त्यांची फार मोठी गंमत आहे की सत्कार स्वीकारायला येताना सुद्धा त्यांची फार घाई होते. आणि त्याचबरोबर ह्याच्यानंतर आपल्याला तात्यांचं पण ऐकायचं आहे. मी फार माझं भाषण थोडक्यात आटपते, राहिलेलं जे काय असेल ते पुढच्या वेळेला भेटून आपण नक्कीच बोलू.
स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका phaltan. संपर्क विनोद घाडगे, नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.